मंडळी, आठवतोय ना मी ब्लॉग केला होता रत्नागिरी नाचणे पॉवर हाऊस जवळील Ganpati. आज सत्यनारायण पूजा होती इथे आणि महाप्रसादही होता. टिळकांनी जो पायंडा घातला आहे ना, तो अगदी पुरेपूर लोक पाळत आहेत. येथेही असंच आहे. छान Ganpati बसवतात, त्याची पूजा अर्चा आरती, रोजचे वेगवेगळे प्रोग्राम, 7 दिवस अगदी धमाल असते. प्रत्येकाच्या घरचा कार्यक्रम असल्यासारखं आजूबाजूचा प्रत्येक कुटुंब यामध्ये सहभागी असतं. आज Mahaprasad सुद्धा अतिशय चांगला होता. मसाले भात, बुंदीचा लाडू, जिलेबी, पापड, लोणचं. अमोल सावंत दादा आणि सहकारी सर्वजण किती उत्साहाने, आनंदाने, आग्रहाने सर्वांना वाढत होते. अन्नदाता सुखी भव म्हणून आम्ही तिथून निघालो आणि मला खात्री आहे हेच सर्वांच्या मुखात असणार. ही मित्रमंडळी खूप मोठं कार्य करत आहेत. या निमित्ताने सर्व एकत्र येतात. Thank you.